प्रभाग क्रमांक तीन मध्ये तुम्ही अ, शिवसेनेकडून तुम्हाला उमेदवारी आहे, तर तुम्ही मतदारांपुढे जाताना मतदारांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे?
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी मुकेश गोविंद मुर्तडक, प्रभाग क्रमांक तीन मधला शिवसेना महायुतीतर्फे अधिकृत उमेदवार आहे. तर सदर अ, इलेक्शनच्या कालावधीमध्ये मी आणि मा- मागील दोन तीन दिवसापूर्वी अमोल भाऊ आम्ही स्वतः म- पूर्ण प्रभागात अ, हे हे केलं, मतदानांना आवाहन करण्यासाठी गेलो मत मा- मागण्यासाठी. तर त्यावेळेस आम्ही ब- प्रभागात बराच फिरलो, तर तिथं बऱ्याचशा ठिकाणी लाईटीच्या तारांची समस्या आहे, तिथं प- लाईटीच्या पोलची समस्या आहे, काही ठिकाणी अ, भूमिगत गटारांची हे. इथं ब आपल्या ब भागात पूर्वीच्या नगरसेवकांनी जे गार्डन बनवलं, पण तिथं मेंटेनन्स नाही राहिलेलं, तिथं ना त्यांना कर्मचारी आहे. तिथं काही ब- दारू पिणारे, गांजा पिणाऱ्यांचा तो अड्डा बनून बसलेला आहे स्थानिक रहिवासी अ, याच्यामध्ये. आणि दोन तीन दिवसापूर्वी अमोल भाऊ आम्ही एक, अ, फिरलो प- पूर्ण प्रभाग. तर जसं केंद्रात अ, श्री नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, मा महाराष्ट्रामध्ये त्रिमूर्ती सरकार आहे, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, आणि तसंच मा संगमनेरमध्ये आपले माननीय अमोल भाऊ खताळ इथं आपले आमदार आहेत. तर ह्या तिघांच्या विजनमधून संगमनेरमध्ये आम्ही फिरलो आणि मतदारांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
या प्रभागात जे माजी नगरसेवक होते, आता त्यांच्या मुलाला उमेदवारी मिळालेली आहे, तर तुम्ही या प्र या प्रश्नाकडे कसं बघता?
अ, आत्ता जे सध्याचे उमेदवार आहेत सौरभ कासार, यापूर्वी त्यांचे वडील अ, श्री वीरजी कासार इथं आपल्या प्रभागात अ, नगरसेवक होते. त्यावेळेस त्यांनी प्रभागाचा विकास करण्याऐवजी त्यांनी स्वतःच्या उद्योगधंद्यांचा आणि कुटुंबाचा विकास करून घेतलेला आहे. ते द- पू- पूर्ण वेळ ते समजा इथं स- प्रभागात फिरू शकले नाही आणि त्यांनी प्रभागाला वेळही दिलेला नाही. त्यांनी फक्त फक्त त्यांच्या कुटुंबाचा विकास केला आणि उद्योगधंद्यांचा विकास केलेला आहे. आणि आत्ता त्यांच्या मुलाला उमेदवारी भेटल्यानंतर ते आत्ता लोकांमध्ये जात आहे, आत्ता उम- मुलासाठी मतं मागतायत, तर त्याच्यातून लोकांमध्ये त्यांच्याविषयी नाराजी आहेच. आणि ते स्वतः अ, हे असताना, नगरसेवक असताना त्यांनी विकास केलेला नाही, तर ते आता मुलाच्या वेळेस काय करणार आहे?
तुमच्या मतदारसंघातील अ, नागरिकांपुढे तुम्ही कोणतं विजन घेऊन जाता?
अं, माननीय प- प- फडणवीस साहेब, म- आपले प- पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण संगमनेर शहरामध्ये आढावा केलेला आहे. आम आपले अमोलदादाचा पत्रकार परिषद घेऊन जाहीरनामा प्रसिद्ध करणारच आहे. पण आमचं ज्याप्रमाणे माझ्या प्रभागाविषयी विषय अ, चर्चा झाली तर श्रम परिवार कॉलनी, बाळेश्वर कॉलनी अशा काही रहिवासी अ, ठिकाणी लाईटीचे तारीचे जे कनेक्शन आहे ते एकदम घराला गॅलरीला चिटकून आहे.
अ, तसेच काही अ, मालदरोडा परिसरात काही एम एम एस सी बीचे पोल रस्त्याच्या मधोमध येतात, त्याच्यामुळं अपघात घडतात. तर मान्य अमोलदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण संगमनेरचं प्रभागाचंच नाही पण पूर्ण संग संपूर्ण संगमनेरचं एम एस सी बीचं जे कनेक्शन ते अंडर अंडरग्राऊंड करण्याचा आमच्या अ, मानस आहे. त्याचबरोबर माझ्या प्रभागात ज्येष्ठ नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅकची अ, हे असणं आवश्यकता आहे. इथं लहान मुलांसाठी किंवा सिनियर सिटीजनसाठी वाचनाची आवश्यकता आहे. आपल्या ज्या त्या लोकांना इथं काहीच हे नाही आहे. जॉगिंग ट्रॅकची सुविधा करता येऊ शकते, वाचनालयाची स- सुविधा करता येऊ शकते. असे बरेचसे मुद्दे आहेत, त्या त्याच्यातून आपण पुढं जाऊया अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली.
प्रभाग तीन मधील मतदारांना काय आव्हान करणार?
जसं की मी मागाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रात आपलं मोदी साहेबांचं सरकार आहे, महाराष्ट्रात फडणवीस साहेब, शिंदे साहेबांनी अजितदादांचं सरकार आहे. आपले राज म- नगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेब, सुजयदादांचं सहकार्य आहे, अमोल भाऊंचं इथं आहे. तर स सदर इलेक्शनमध्ये आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णाताई खताळ यांना आणि प- माझ्या प्रभागातून मी मुकेश गोविंद मुर्तडक शिवसेना आणि माझ्याबरोबरचे आहेत मंगलताई बर्पे कमळ या चिन्हावर अ, आहेत. तर आम्हाला सर्वांना विजय करा, पूर्ण महायुतीच्या उमेदवारांना विजय करा आणि निश्चित तुमच्या ज्या यापूर्वीच्या अडी अडचणी होत्या त्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू.